नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वेगळं काहीतरी दाखवत आहे. आज उद्या महालक्ष्मी येणारे आहेत आणि त्या महालक्ष्मीची तयारी मी चालू केलेली आहे आणि मी आज सगळा त्यांचा साज काढून ठेवलेला आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण महालक्ष्मीचा जो काय साज आहे ते बघूया. आज मी तयारी केली आहे आमच्या गौराईचा संपूर्ण साजची तयारी करून ठेवलेली आहे. उद्या गौराई येणार आहेत, तर चला तर मी दाखवते मी काय काय आमच्या गौराईच्या साठी तयारी केलेली आहे. हे दोन कलरचे साड्या मी तयार केलेल्या आहेत दोन गौराईला. माझ्याकडे दोन गौराई असतात, त्यासाठी दोघींना हा मुकुट आहे, दोघींचे दोन मुकुट आहेत, दोघींना दोन गजरे आणलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे साड्यांचे कलर बघा, ऑपोजिट ठेवलेले आहेत मी कलर साड्यांचे, दोघांचे सेम ठेवलेले नाहीत. साड्यांनाच मॅचिंगला मॅचिंगच्या बांगड्या आणलेल्या आहेत. जसं साड्यांचा कलर आहे तशाच बांगड्या पण मॅचिंगच्या आहेत. आणि एकीचा असा हलकासा पिंक कलर आहे, तर बांगड्याचा बी पिंक कलर आहे. आणि याचा येलो कलर आहे, तर बांगड्यामध्ये पण येलो कलर आहे. आणि हे सगळ्यात मेन म्हणजे मला आवडती जी वस्तू आहे, हे जे गौराईचा जे मी साज ह्या वर्षी खरेदी केलेला आहे, याच्यावरती महालक्ष्मीचे फोटो आहे. ते एक मोठा छोटा नेकलेस आहे आणि हा एक मोठा हार आहे. याच्यावरती एक महालक्ष्मीचा फोटो आहे आणि याच्यामध्ये दोन्ही माझे दोन महालक्ष्मी आहेत आणि इथं पुढं मोठा महालक्ष्मी आहे आणि त्यातलं कानातलं आहे, कानातल्यावरती सुद्धा महालक्ष्मीचे फोटो आहेत, तुम्हाला दिसत असतील. आणि त्याच्यानंतर बिंदी आहे, या बिंदीवरती पण महालक्ष्मीचा फोटो आहे. आणि हा कमरेचा कंबरपट्टा आहे, त्याच्यावरती पण महालक्ष्मीचे हे आहेत फोटो आहेत. आणि हे छोटे छोटे जे गोल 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 हे आहेत, ह्याला काय म्हणतात मला माहित नाही, पण याच्यामध्ये पण सगळ्या याच्यामध्ये महालक्ष्मीचे फोटो आहेत. आणि खाली असे छोटे छोटे असे दोन मणी लावलेले आहेत. तर दिसायला एवढा सुंदर दिसतोय हा हार. हा एका लक्ष्मीचा झाला, ह्याला हिरवे मोती आहेत, हे हिला दुसऱ्या महालक्ष्मीचा साज आहे, त्याच्यात पण सेम आहे, पण ह्याला काळे मोती आहेत. दोघींचे वेगवेगळे म्हणून हे हिरवा आणि हा काळा घेतलेला आहे. जसं सेम हा आहे तसं सेम तो आहे. कारण सगळ्यात जास्त आवडती गोष्ट माझी ही आहे की हिच्यातला साज आहे की हे महालक्ष्मीचा फोटोचा साज मला खूप खूप आवडलेला आहे. सेम दोन्ही गौराईला घेतलेला आहे सेट, दोन सेट घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे छोटे छोटे नेकलेस आहेत डायमंडचे आणि त्याच्या शेजारी छोटेसे हा नेकलेस आहे. त्याच्यानंतर मंगळसूत्र आहे, हे बिंदी आहे आणि ही जोडवी आहेत. हे हा इथून इथून हा इथपर्यंत हा एका महालक्ष्मीचा साज आहे. त्याच्यानंतर या इथून इथपर्यंत हा दुसऱ्या महालक्ष्मीचा साज आहे. तिला पण सेम साज आहे, असाच आहे की नेकलेस आहे. परत त्याच्यानंतर डायमंडचा नेकलेस आहे. त्याच्यानंतर ह्या गोल्डचा नेकलेस आहे. त्याच्यानंतर मंगळसूत्र आहे, जोडवी आहेत आणि बिंदी आहेत. अशा प्रकारे हा माझा महालक्ष्मीचा साज मी तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम तुमचा साज कसा आहे ते पण मला सांगा आणि मला माझा हा महालक्ष्मीचा साज आवडला का ते सांगा. अशा प्रकारे मी महालक्ष्मीच्या साज साजची तयारी केलेली आहे. त्याच्याबरोबर मी त्यांच्या फराळाची तयारी केलेली आहे. तर चला आपण उद्या भेटू महालक्ष्मीच्या आगमनाबरोबर. चला बाय. हा आता एक आता एक शेवटचं वाक्य राहिले, थांबा जरा.